Maharashtra news live, शोध सत्य बातमीचा.
हिवाळी शिबिरातून जनजागृतीचा उपक्रम स्तुत्य. राष्ट्रीय सेवा योजना अंतर्गत विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराच्या निमित्ताने श्रमदानातून विकास, ग्रामीण भागामध्ये जनजागृती व्हावी या हेतूने तळेगाव ढमढेरे येथील साहेबराव शंकरराव ढमढेरे कला आणि वाणिज्य महाविद्यालयाने अहमदाबाद या ठिकाणी विशेष हिवाळी श्रमसंस्कार शिबिराचे आयोजन केले आहे. एकोणवीस जानेवारी ते पंचवीस जानेवारी पर्यंत चालणारे या शिबिरामध्ये युवकांचा ध्यास शहर आणि ग्रामविकास हा आहे. या निमित्ताने श्रमदानातून ग्राम स्वच्छता अभियान, पर्यावरण जनजागृती, अंधश्रद्धा निर्मूलन, श्रमदान, ग्राम सर्वेक्षण, शिवार फेरी, प्रौढ साक्षरता, नवमतदार जनजागृती असे विविध उपक्रम राबवण्यात येणार आहे. या संदर्भात काही मान्यवरांच्या प्रतिक्रिया आहेत, पाहुयात. शिरूर प्रतिनिधी घनश्याम तोडकर.
आपल्या साहेबराव शंकरराव ढमढेरे या महाविद्यालयाच्या वतीनं हा राष्ट्रीय सेवा योजनेचा विशेष श्रमसंस्कार शिबिर आज इथून पुढच्या सात दिवसांसाठी अहमदाबाद तालुका शिरूर या ठिकाणी संपन्न होणार आहे आणि त्याचा उद्घाटनाचा कार्यक्रम हा नुकताच पार पडला. गेल्या अनेक वर्षाप्रमाणे यावर्षीही साहेबराव शंकरराव ढमढेरे महाविद्यालयाचे विद्यार्थी या गावामध्ये श्रमसंस्कारासाठी आणि या शिबिरासाठी आलेले आहेत. या गावामधनं या विद्यार्थ्यांना गेले अनेक वर्ष खूप काही शिकायला मिळतं. या संस्थेने या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून विशेष असं श्रमदान केलेलं आहे. चिंचेची एक खूप मोठी बाग या ठिकाणी फुलवलेली आहे आणि या गावचं आणि या विद्यालयाचं एक वेगळं नातं आहे. आणि याही वर्षी पुन्हा याच ठिकाणी हा कॅम्प होतोय. मनस्वी आनंद होतोय. गावकऱ्यांचं संपूर्ण सहकार्य या विशेष शिबिराला असतंच. मी माझ्या वतीनं या शिबिरामध्ये सहभागी झालेल्या सगळ्या युवकांना या शिबिरासाठी खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ आणि साहेबराव शंकरराव ढमढेरे कॉलेज तळेगाव ढमढेरे यांच्या संयुक्त विद्यमाने आमच्या अहमदाबाद गावामध्ये राष्ट्रीय सेवा योजनेचा सात दिवसाचा शिबिराचा कार्यक्रम साज संपन्न केला जात आहे. या शिबिराच्या निमित्ताने येणारे विद्यार्थी, या विद्यार्थ्यांकडून आम्हाला गावाला खूप काही शिकायला मिळतं आहे. आमच्या गावातील ते विद्यार्थी सर्व प्रकारचं सर्वेक्षण करतात आणि त्या सर्वेक्षणाच्या निमित्ताने अहमदाबादच्या जडणघडणी त्या वर्षाच्या ब- अडीअडचणी असतील किंवा ब- ब- आरोग्याचं सर्व संरक्षण असेल, नव मतदाराचं संरक्षण असेल, अशा प्रकारच्या सर्व काही सर्वेक्षण केल्यानंतर त्याचे जे अहवाल आहे त्याच्या आधारे आमच्या गावाचा विकास करण्यासाठी ह्या कॅम्पचा आम्हाला खूप बहुमोल असा उपयोग होतो. दुसरी गोष्ट, आमच्या गावाने आणि ढमढेरे कॉलेजने संयुक्त विद्यमाने जो साडेबारा एकरमध्ये चिंचेच्या बनाचा विकास आम्ही करतोय, त्या विकासाच्यासाठी वृक्ष संवर्धन असेल, त्यानंतर त्या संवर वृक्षांची निगा असेल आणि त्या वृक्ष वृक्षांचं जिथं वृक्ष खराब झाले त्यांचं पुनर्रोपण असेल, त्यासाठी बहुमोल असं मदत मिळते. या निमित्ताने आम्ही मी अहमदाबाद गावाच्या वतीने संस्था चालकांचे आदरणीय महेश बापू ढमढेरे असतील, त्यांचा सर्वच परिवार असतील, या कार्यकारी संचालक मंडळ असेल आणि कॉलेजचे प्राध्यापक असतील, त्या सर्वांचा ऋणी आहे आणि त्या सर्वांना मनापासून आणि सात दिवसाच्या शिबिरासाठी विद्यार्थ्यांना मनापासून हार्दिक हार्दिक अशा ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद.
भारताचा नागरिक, नवीन भारताचा युवक कशा पद्धतीत घडला पाहिजे हे या राष्ट्रीय सेवा योजनेच्या माध्यमातून शैक्षणिक याच्याबरोबर हे सुद्धा विद्यार्थ्यांना स्वतःच्या पर्सनॅलिटी, व्यक्तिमत्व विकास कसा घडला पाहिजे ते या संस्काराच्या माध्यमातून आणि या संस्कारा माध्यमातून त्यांचा जो दिनचर्याचा जो कार्यक्रम आहे, सकाळी माझ्या माहितीप्रमाणे सकाळी सहा वाजता यांच्या कार्यक्रमाला सुरुवात होणार. मग त्यामध्ये व्यायाम असेल, गावचं सर्वेक्षण असेल, पर्यावरण सर्व पर्यावरण संवर्धन कसं असावं, त्याचप्रमाणे महिला, ग्रामीण भागातल्या महिला कशा वागतात, कशा राहतात, शेतीमध्ये शे शेतकरी कशा पद्धतीत काम करतो, आज पाणी अडवा पाणी जिरवा ही संकल्पना विद्यार्थ्यांनी कशा पद्धतीत राबवावी, सामाजिक बांधिलकी आणि वृक्षारोपण कसं करावं, जे वृक्षारोपण चिंचेचं बन म्हणून या ठिकाणं अहमदाबादला विद्यार्थ्यांनी आणि गावकऱ्यांनी जे विकसित केलं आहे, गेली सहा वर्ष झाले त्याला जोपासण्याचं काम आम्ही दत्तक घेतल्यामुळं या गावातील आमचं आणि या गावातील सर्व ग्रामस्थांचं एक अतूट असं नातं निर्माण झालं आहे. म्हणून या संस्कार समसंस्कार शिबिराच्या वतीनं आलेल्या सर्व विद्यार्थी असतील, पालक असतील आणि सर्व ग्रामस्थांचं मी संस्थाचालक या नात्यानं आभार मानतो. धन्यवाद.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.